या निमित्ताने पाठीमागे आपलं इथे बोरगावजवळ आपला जो किल्ला आहे, या किल्ल्याच्या परिसरामध्ये मला वाटतं चांगली 3-4 महिन्यापासून या सगळ्या गोष्टींची तयारी करण्यासाठी ही टीम आलेली आहे आणि या टीमने आपल्यामध्ये असलेलं आपल्याला जागृत करण्याचं काम आपण करतो, खूप करतो, परंतु ते जगाच्या समोर येत नाही किंवा लोकांसमोर येत नाही आणि ते आणण्याचं काम या माध्यमातून आपण नुसतं नृत्यच नाही तर आपल्याकडे अनेक रानभाज्या आहेत की त्या रानभाज्यांचा आपण बघतो की अनेक प्रकारे म्हणजे आपण शहरामध्ये खातो त्याच्यापेक्षा रानभाज्या आता पावसाळ्याचे दिवस आहे, मग मला वाटतं रानभाज्या महोत्सवसुद्धा याच्यामध्ये लावलेला आहे मला वाटतं, किंवा त्याच्यापासून तयार केलेले पदार्थसुद्धा आपल्याला खाण्याची संधी त्या निमित्ताने मिळणार आहे. आता हे थोडंसं आपण ज्या भागात राहतो त्या भागात झालं आहे, परंतु शहरातला माणूस आकर्षित करण्याचं काम हे सगळी न्यूजपेपरच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही सगळी मंडळी करणार आहे. मला आनंद आहे आज सगळा गाव म्हणजे अगदी प्रवेशद्वारापासून तुमचं जे कलापथक मला वाटतं वेगवेगळ्या भागामध्ये जातं आणि त्या भागातून गेल्यानंतर आपल्याला जे उत्पन्न होतं त्या उत्पन्नाचा काही भाग आपण त्या ठिकाणी प्रवेशद्वाराला केला आहे, खर्च केला आहे. मी त्याबद्दल तुमचं अभिनंदन करेल, कारण माझ्याकडे येताना बरेच जण म्हणतात आम्हाला कमान द्या, परंतु शासनाची अशी काही तरतूद नाही, परंतु तुम्ही त्याच्यावरती मार्ग काढून आपल्या गावाला कसं सुशोभित करता येईल, आपली जी कला आहे ही जगाच्या पाठीवरती कशी जाईल आणि आपल्याकडे पर्यटक कसा आकर्षित होईल. कारण आपली भूमी बघतोय आपण, बाजूला सापुतारा ठिकाणी अनेक गोष्टी होतात, परंतु सापुताऱ्याला पोहोचवण्याचं काम आपणच करतो, आपलेच भागातले लोक त्या ठिकाणी आपली कला.